और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. शिवमल्हार म्युझिक निर्मित कृष्ण वेडा झाला या गाण्याच्या अल्बमचे आज प्रकाशन तसेच त्यांचे पोस्टर आज प्रकाशित करण्यात आले. याचे गीत संगीत निर्माते आहेत मोहन लोंढे, सहनिर्माता आहेत व्हिडिओ संकल्पना RK entertainment Ravi Kamble आणि ग्रुप आणि याचे दिग्दर्शन केले आहे लिनेश रमेश गाडगे यांनी. यामध्ये विशेष सहकार्य आहे रामभाऊ आवाडे, गीतकार आहेत रोहित भडकवाड, गायिका गायत्री शेलार, संगीत आहे सोनू अजमेरी, DOD editor आहेत अक्षय मदने, अविनाश यादव. तसेच यातील कलाकार आहेत नवीन परमार, नमिता पुणेकर, सोनल गायकवाड, शलाका पराते, अस्मिता, राखी, नम्रता, रिया आणि भाग्यश्री. त्याचबरोबर काळ्या मनाचा उलगडा या गाण्याचे सुद्धा प्रकाशन करण्यात आले. याचे निर्माते आहेत मोहन लोंढे, दिग्दर्शन लिनेश रमेश घाडगे, व्हिडिओ संकल्पना RK events Ravi Kamble group, गायिका रेणुका जेजुरीकर, गीत संगीत प्रवीण मोरे, DOP अक्षय मदने, तसेच विशेष सहकार्य आहे रामभाऊ अवघडे यांचे. कलाकार आहेत साधना इंगळे, दत्ता क्षीरसागर, राजू ढोके, गणेश नागेश आणि परशुराम.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. आज खऱ्या अर्थानं केजूबाईचा हा हिरवागार निसर्गरम्य परिसर आणि त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या दोनही गाण्यांचा, दोनही गाणी आज रिलीज होत आहेत आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या निर्मितीत हा कार्यक्रम आपण सुरू करतोय ते मोहनजी लोंढे यांचं आगमन झालंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. त्याचप्रमाणे आपले लाडके दिग्दर्शक लिनेश रमेश घाडगे सर यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं देखील जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आणि कृष्णाची भूमिका करणारे नवीनजी परमार आणि RK एंटरटेनमेंटचे रवी कांबळे हे चारही मान्यवर आज मंचावरती आहेत. आणि खऱ्या अर्थानं या सगळ्यांची, समोर बसलेल्या सगळ्यांची मोठ ज्यांनी बांधली आणि कृष्ण वेडा झाला, राधे राधे तुझ्या पायी आणि काळ्या मनाचा उलगडा हे दोनही गाणी तुमच्या सर्वांच्या अभिनयातून या ठिकाणी साकार झाले. एकदा सर्वांना विनंती, आपण स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी या सर्वांची मोठ बांधणारे आणि डायरेक्टर लिनेश घाडगे सर आहेत, त्यांना विनंती आहे आपण आपला अनुभव या ठिकाणी शेअर करायचा आहे.
आतापर्यंत बरेच अल्बम, चित्रपट, लघुपट वगैरे आपण केले. याच्या माध्यमातून नक्की कथा कशा पद्धतीनं मांडायची, कथा काय असते, या गोष्टींसाठी या दोन अल्बममधून, या दोन गाण्यांमधून आपल्याला एक वेगळी संधी मिळाली. ती महत्त्वाची संधी म्हणजे की कृष्ण वेडा झाला राधे तुझ्याच पायी आणि काळ्या मण्याचा उलगडा या दोनही कथा वेगवेगळ्या आहेत. काय तर त्या कथा कशा पद्धतीनं मांडायच्या, त्या कथा कशा असाव्यात याचा अभ्यास पहिला सुरू झाला. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कलाकार हे कलाकार कसे असावेत याच्यावर अभ्यास केला. आणि मग रवी कांबळे जे RK एंटरटेनमेंटच्या माध्यमातून पूर्णपणे कलाकारांसाठी काही ना काही पावलं उचलत असतात, माझे चांगले मित्रच आहेत, त्यांच्या माध्यमातून मोहनदादांची ओळख झाली. मोहनदादांच्या माध्यमातून हे दोन अल्बम हातात आले. मग काहीतरी कलाकारांच्या कलेला न्याय द्यावा त्यासाठी या ठिकाणी पावलं उचलण्यात आली. आणि महत्त्वाचं म्हणजे मला सांगायला आवडतंय की पहिल्यापासून रवी एक अशा पद्धतीनं पावलं उचलतो की पिंपरी चिंचवड भागातील कलाकारांना बरोबर घेऊन काही ना काही कलाक्षेत्रातील प्लॅटफॉर्म आपण कलाकारांना उपलब्ध करून द्यावा, निर्माण करून द्यावा. आणि त्याचाच फायदा मी करून घेतला तो म्हणजे काय की कलाकार हा फक्त तेवढ्या पुरताच नसावा तर तो अनेक रसिक प्रेक्षकांपर्यंत पोचावा. अल्बम सॉन्ग आपण पाहतो, कितीतरी अल्बम सॉन्ग येतात, पण त्या अल्बमच्या माध्यमातून त्या कलाकाराची नक्की कला काय आहे त्याच्यात ती लोकांपर्यंत नीट पोहोचत नाही. तर मग विचार हा केला की कलाकारांना एकत्र जमवावं, त्यांचा अभिनय जो आहे तो अभिनय या गीतांच्या माध्यमातून आपण मांडावा. कारण एक दिग्दर्शक म्हणून जेव्हा एखादी कथा मांडायची असते तेव्हा त्या कथेला न्याय देणारे कलाकार निवडणं गरजेचं असतं. आता जेव्हा रवी आणि मी आम्ही बोलत होतो तेव्हा कृष्ण म्हणजे काळ्या मान्याचा उलगडा या गाण्याच्या आधी कृष्णाच्या गाण्याचा आमचा विचार चालला होता. तर आमच्या दोघांचे वाद झाले की कृष्ण नक्की कोण करायचा. एक कृष्ण नजरेसमोर आला, त्याचे गाल आतमध्ये होते. दुसरा कृष्ण नजरेसमोर आला, तो दाढी मिशा काढायला तयार नव्हता. तिसरा कृष्ण नजरेसमोर आला, तो खूपच जाड होता. काय मग शेवटी आमच्या दोघांच्या डोक्यात एकच विचार आला की नवीन सरांचा चेहरा समोर आला. नवीन सरांकडून आम्ही त्यांनी कृष्णाच्या गेटअपमध्ये काही फोटो असतील तुमचे तर पाठवा म्हटलं, किंवा तुमचा आत्ताचा लुक आहे तो पाठवा. मग त्यांचे फोटो जेव्हा आले त्यावेळी डोक्यात एकच विचार केला की आपल्या कृष्णाला, याच कृष्णाला आपण वेडा करायचा राधेच्या प्रेमामध्ये, ह्या डोक्यात विचार केला. त्याच्या माध्यमातून कृष्णाला शोभणारी गवळण, काय मग गवळण नक्की असावी कशी, कृष्णापेक्षा गवळणी लहान. काय तर मग या ठिकाणी समोर बसलेल्या या ज्या गवळणी आहेत या गवळणींची निवड केली आणि त्या कृष्णाच्या गवळणी आम्ही उभ्या केल्या. त्यानंतर कृष्णाला शोभेल अशी राधा आणि रुक्मिणी. तर राधा आणि रुक्मिणी या ठिकाणी आपण पोस्टरमध्ये पाहत आहोत की या ठिकाणी नमिता आणि सोनल या दोघींना राधा आणि रुक्मिणीसाठी आम्ही निवडलं.
हा या गाण्याचा राधे कृष्ण वेडा झाला राधे तुझ्याच पायी या गाण्यानंतर जेव्हा वेळ आली की काळ्या मण्याचा उलगडा, तर आता काळ्या मण्याचा उलगडा या गाण्याला खऱ्या अर्थानं न्याय तेव्हाच मिळू शकला असता की जेव्हा अनुभवी आणि नवीन चेहरे समोर आले असते. कारण एखादं देवीचं गाणं करायचं म्हटलं, देवाचं गाणं करायचं म्हटलं तर त्याला प्रत्येक वेळी आपण पाहतो की कमर्शियल कलाकार किंवा मार्केटमधले कलाकार फक्त तेच सहसा दिसतात. तर डोक्यात एक विचार केला की एका वेगळ्या पद्धतीनं आपण उतरू. मग त्यासाठी साधना इंगळे, जिनं या ठिकाणी मुख्य भूमिका केलेली आहे या गाण्यामध्ये, आणि त्याचबरोबर सतत कोरिओग्राफर म्हणून वावरणारा, ज्यानं ॲक्टिंगमध्ये सहसा जास्त पाऊल कधीच टाकलं नाही, तो म्हणजे दत्ता क्षीरसागर, ज्याच्याकडून ॲक्टिंग काढून घेताना म्हणजे एक दिग्दर्शकाला की जे लागतं की नाही तिथं त्या त्या सिच्युएशनला काय हवंय ते दत्तानं जेव्हा दिलं त्याच वेळी आम्ही पुढं सरकायचो. म्हणजे एक टेक कमीत कमी आमचा 7 ते 8 वेळा झाला की नाही हे नाही, हे झालंच पाहिजे, हे असं पाहिजे. मग ते जेव्हा झालं त्यानंतर मग पुढचं पाऊल टाकलं का. तर अशा पद्धतीनं या नवीन कलाकारांना म्हणजे अस्मिता आहे, पिऊ आहे, कोण आहेत अजून, राखी आहे, नम्रता आहे, रिया आहे, भाग्यश्री, त्याचबरोबर कृष्ण वेडा झाला, कृष्णाची मेन सेविका काय, जिनं कृष्णाच्या प्रत्येक लीला, कृष्णाचा प्रत्येक म्हणजे राधा कृष्णाचं प्रेम असो, रुक्मिणी कृष्णाचं प्रेम असो किंवा कृष्णाची रासलीला असो, ही आपल्या शब्दांमधून जिनं प्रत्येक भक्तांपर्यंत पोहोचवली, तिचं नाव काय? कृष्णाची सेविका मीरा. तर ही मीरा कशी असावी हा डोक्यात जेव्हा विचार आला त्यावेळी शलाका पराते, जी या ठिकाणी जिचा बऱ्याच म्हणजे बरेचसे व्हिडिओ तिचे असे आहेत की ज्यातून तिचा अभिनय, तिचा बोलका चेहरा हा आपण रसिकांपर्यंत पोहोचवू शकतो. तर तिला विचारात घेऊन मीरेसाठी शलाकाला या ठिकाणी आम्ही निवडलं. आणि एका दिवसात ही दोन्ही गाणी उरकायची होती, कारण आमच्याकडे वेळ कमी, पण कलाकारांना घेऊन एका दिवसात ही दोन्ही गाणी उरकायची. तर सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 3 वाजेपर्यंत, रात्री 3 वाजेपर्यंत या दोन्ही गाण्यांचं चित्रीकरण झालं. 3 वाजता जेव्हा आमचे DOP अक्षय मदने आणि अविनाश यांनी जेव्हा ज्यावेळी ते व्हिडिओ पाहिले त्यावेळी असं वाटलं की नाही, जरा गाणं थोडंसं जरा कमी पडतंय, त्यामुळं 3 ते पहाटे 5 पुन्हा प्रवास गाण्याचा सुरू झाला. काय अशा पद्धतीनं सकाळी 7 ते रात्री पहाटे, दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजेपर्यंत या गाण्याचा प्रवास पूर्ण चालला होता. त्यानंतर काही काळ बरेचसे मोहनदादांचे फोन यायचे आम्हाला, तर ते आपलं कुठवर आलंय, कशा पद्धतीने आलंय. पण नेमकं रवी सर पण कुठल्या ना कुठल्या कामात अडकलेले, मी पण कुठल्या ना कुठल्या कामात अडकलेलो, DOP पण आपले कुठल्या ना कुठल्या कामात अडकले. पण या सगळ्यातून वेळ काढून एक दिवस आणि एक रात्र अशा पद्धतीनं निवडली की या दोन्ही गाण्यांचं संकलन उरकलं, ती दोन्ही गाणी पूर्ण झालीत आणि आज या ठिकाणी आपण या दोन्हीही गाण्यांच्या पोस्टर लॉन्चिंगसाठी या ठिकाणी आपण जमलेले आहोत. आज या ठिकाणी या गाण्याचं पोस्टर लॉन्चिंग आपण करणार आहोत आणि 1 जानेवारी 2025ला मोहनदादांचा जे शिवमल्हार म्युझिक चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलवर 1 जानेवारी 2025ला ही गाणी प्रदर्शित होणार आहेत. आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्व कलाकारांचा या ठिकाणी खरंच आभार मानतो की वेळात वेळ काढून तुम्ही या चित्रीकरणाला आलात आणि जे मला एक दिग्दर्शक म्हणून जे हवं आहे ते तुम्ही दिलं. त्याचबरोबर रवी कांबळेचे मी आभार मानतो की म्हणजे रवी कांबळे पहिल्यापासूनच 2008 पासून मला सहन करतो, कारण त्याला माझ्यासारखा त्याच्या घरचे पण त्रास देत नसतील की नाही रवी हेच पाहिजे, नाही रवी तेच पाहिजे. कारण रवीला माहिती आहे की एखादं काम जर लिनेश सरांना करायचंय तर ते जे हवंय ते त्यांना दिलं तिथं तर ते काम परफेक्ट होऊ शकतं. त्यामुळं जोरदार एकदा रवीसाठी टाळ्या वाजवा. त्याचबरोबर या ठिकाणी मी सांगू इच्छितो आजच्या या मोक्यावर, म्हणजे प्रत्येक वेळी मी सांगतच असतो, पण आज या ठिकाणी खरंच एक वेगळं पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे आपण. तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की नवीन परमार जे आपल्या कृष्णवेडा झाला राधे तुझ्याच पायी या गाण्यामध्ये ज्यांनी कृष्णाची भूमिका केलेली आहे, त्यांनी प्रत्येक वेळी रंगमंचावर साईबाबांची भूमिका केलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे. या वेगवेगळ्या भूमिकांमधून त्यांना रसिकांनी आपलंसं केलेलं आहे. पण त्यांच्या कृष्णाच्या या भूमिकेनं नक्कीच 101% नाही म्हणत, पण 1,01,000% म्हणतो की कृष्ण वेडा झाला या गाण्याला नक्कीच आपल्याला न्याय मिळणार आहे. कारण एक दिग्दर्शक म्हणून मी जेवढी मेहनत घेतली आहे तेवढीच मेहनत तुम्ही कलाकारांनी देखील या ठिकाणी घेतलेली आहे. तेव्हा या ठिकाणी मी एवढंच बोलतो, मला काही जास्त बोलायला आवडत नाही, त्यामुळे एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुमचं अभिनंदन. यानंतर आपले निर्माते मोहनजी लोंढे यांना विनंती करेल की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
धन्यवाद. खरं तर प्रथमतः सर्वांचे आभार, कारण ज्यावेळेस या दोन्ही गाण्याचं चित्रीकरण शूटिंग जेव्हा चालू होतं तेव्हा मी प्रत्यक्ष इथे नसताना सुद्धा अगदी काटेकोरपणाने कलाकार असो किंवा डायरेक्टर आणि DOP या सर्वांना जे मिळवलं ते रवी कांबळे माझे मित्र यांच्या माध्यमातून आपण सर्वांची भेट झाली या ठिकाणी, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तदनंतर ज्यावेळेस चित्रीकरण चालू होतं त्यावेळेस रवी कांबळे आणि लिनेश दादा यांच्याशी जेव्हा माझा संवाद चालू असायचा तेव्हा त्यावेळचं ते चित्रीकरण आठवून त्यावेळचा तो मोसम, पाऊस, वारा, काळोख, अंधार हे सर्व मोबाईलवर मी बघितलं होतं, ऑनलाईन व्हिडिओ कॉलवर हे बघितलं होतं मी, परंतु काही कारणास्तव मी पोचू शकलो नाही त्यावेळेस, पण त्याबद्दल माफी मागतो सर्वांची. आणि पण जेव्हा ह्या दोन गाणी दोन्ही महाराष्ट्राच्या चांगल्या लाडक्या गायिका आहेत, गायत्री शेलार आणि रेणुका जेजूरकर शेंडगे, या दोन्ही महाराष्ट्राच्या चांगल्या लाडक्या गायिका आहेत. तसाच जसं गायक एक जीव आत्मा शरीर आहे, तसाच कलाकार हा एक आत्मा आहे. त्या शरीराला तुम्ही न्याय देणार आहे आणि दिलाय. जेव्हा मी बघितला व्हिडिओ तेव्हा मला खरं वाटलं की खरोखर मग ते राधाकृष्ण असो की काळूबाईचा उलगडा, मला सॉरी तुमचं नाव नाही माहिती, साधना इंगळे, साधना इंगळे यांनी पण खूप काळूबाईचा उलगडा या गाण्याला खरोखर न्याय दिला आहे. त्याचप्रमाणे जी मीराची भूमिका केली शलाका पराते यांनी सुद्धा जी लिपसिंग त्यांची दाखवले, म्हणजे जे ओटावर तोंडावर जे आलं पाहिजे शब्द, त्या प्रकारे अगदी अगदी हुबेहूब ते चित्रीकरण जसं काय जणू काय ते गायत्री शेलारनी न गाता शलाका परातेंनीच गायले असं त्या गाण्यातून दिसून आलं. त्याचप्रमाणे जशी आत्तापर्यंत साथ दिली तशी याही पुढे लाभो अशी मी धनी मल्हारचरणी प्रार्थना करून इथेच थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खऱ्या अर्थानं निर्मात्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे, कारण त्यांच्या संकल्पनेतूनच हे सगळं साकार होतंय. या ठिकाणी आपण या दोनही गाण्यांचं पोस्टर रिलीज लॉन्च करणार आहोत.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.